नमस्कार, मी विनय आणि आजच्या माझ्या कवितेचा विषय आहे बालपण. आई नको ग हे मोठेपण, आई नको ग हे मोठेपण, माझे बालपणच बरे होते. आई नको ग हे मोठेपण, माझे बालपणच बरे होते. रागवायची ग तू, पण त्यात प्रेम अपार होते. तुझे न ऐकल्यास मारायचीच ग तू, तुझे न ऐकल्यास मारायचीच ग तू, पण मी रडता क्षणीच जवळ घेऊन कुरवाडायचीच ग तू. खरे मोठा झालाय ग मुलगा तुझा, खरे मोठा झालाय ग मुलगा तुझा, पण मन अजूनही लहानच की ग. खरे मोठा झालाय ग मुलगा तुझा, पण मन अजूनही लहानच की ग. काही वाईट घडल्यावर तुझ्या कुशीची आठवण येतेच की ग. आणि थकलोय ग आई हे धावपळीचं जीवन जगताना, थकलोय ग आई हे धावपळीचं जीवन जगताना, लहान बाळासारखा पुन्हा एकदा कुशीत घेना. आई, आई तुझी आठवण आल्यावर का ग नेहमी असं होतं? आई तुझी आठवण आल्यावर का ग नेहमी असं होतं? चेहऱ्यावर हास्य असतानाही नकळत डोळ्यात अश्रू येतं, चेहऱ्यावर हास्य असतानाही नकळत डोळ्यात अश्रू येतं. धन्यवाद.